श्रावण बाळाची कथा, शाप की वरदान. आता राजा दशरथाकडून श्रावण बाळाची हत्या झाली. श्रावणाचे आईवडील दोघेही अंध होते. दशरथांनी सत्यघटना त्या दोघांना सांगितली आणि ते विलाप करू लागले. त्याच्या आईवडिलांनी दशरथांना शाप दिला, आम्हाला तू पुत्रशोक दिलास, तसा तूही एक दिवस पुत्रविरहानेच, पुत्रशोकानेच मरण पावशील. आणि मात्या पित्यांनी देह ठेवला. राजाने तिघांवरही अंत्यसंस्कार केला. एकीकडे राजाला दुःख होते, परंतु दुसरीकडे त्याला आनंदही झाला. पुत्रशोकाने मरण पावशील म्हणजे मला पुत्रप्राप्ती नक्कीच होणार, या विचाराने राजा आनंदी झाला. याचे सार पुढील शब्दात मांडते. मातानी पितु अंध ऐसे बघुनी, सत्याची राज्ञ वदे. सारे ऐकून भाषण उभयते, शोकातरे बुडिले. मरणांती तुझ हेची दुःख होईन, विरह सुताचा तुझ्या. शापाने तो दुःखी राज्ञ परिहो, पुत्रोदये हर्षिला. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.